नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक. आज पुण्यामध्ये भव्य अशा बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधातल्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेल्या विविध संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. भारतामध्ये राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना तत्काळ हाकलून द्यावं, त्यांच्यावरती कार्यवाही करावी ह्या मागणीसाठी हा मोर्चा आहे. त्याचबरोबर जे लोक बनावट कागदपत्र बनवतायत आणि त्यांना सहाय्य करतायत, त्यांना राहायला जागा देतायत, या सगळ्यांवरती कारवाई करावी या मागणीसाठी आजचा हा मोर्चा आहे. पुणे शहरातल्या विविध हिंदुत्ववादी संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. बांगलादेशी हटाव देश बचाव अशा घोषणा या ठिकाणी देत आहेत. आज आमच्या देशामध्ये ह्या बांगलादेशी घुसखोरांना अवैधरित्या वास्तव्य करण्यासाठी जागा कोण उपलब्ध करून देतं, बनावट कागदपत्र कोण देतं, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर देखील देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. नमस्कार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.